रामकृष्ण हरे. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे श्री हनुमंतरायांचा जन्मोत्सव सोहळा. सगळ्यांना माहीत आहे, आपल्या आयुष्यामध्ये हनुमंतरायाची कृपा असणं अत्यंत गरजेचं आहे. तरीसुद्धा मी सांगतो की प्रत्येक गावामध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे. आणि मंदिर असण्याचं जे काही एक कारण आहे की प्रभू रामचंद्राची प्रचंड सेवा केल्यामुळे हनुमंतरायाला एक वर आहे. हनुमंतराय 7 चिरंजीवापैकी एक चिरंजीव आहे, म्हणून त्याचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो, पुण्यतिथी साजरी केल्या जात नाही. असे हनुमंतरायांचे एक वरदान त्यांना मिळालेलं आहे. आणि हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राचा खूप जप केलेला आहे रामनामाचा, त्याच्यामुळे हनुमंतरायांकडे एक प्रचंड शक्ती आहे आणि हनुमंतरायाला कली घाबरतो, म्हणून प्रत्येक गावामध्ये मारुतीचं एक मंदिर आपल्याला आढळतं. पण हल्ली काही गावामध्ये मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जी काही देवती आहे, पूजापाठ आहे, नित्यनेम आहे, या गोष्टी होत नसल्यामुळे अनेक गावावरती वेगवेगळे मोठमोठाले संकट कोसळताना आपल्याला दिसतात, गावावरती, घरावरती. म्हणून जर तुमच्या आमच्या जीवनात जर अनिष्ट टाळायचं असेल, दुष्ट शक्तीचे जर आपल्यावर प्रभाव होणारा टाळायचा असेल तर हनुमंतरायाची उपासना ही केली पाहिजे. तर हनुमान चालीसा आहे, शनिवार कोणी धरत असतो उपवास, त्याच्यानंतर हनुमंताचे श्लोक आहेत, जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपिस्ती लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा, ही हनुमान चालीसा आहे. किंवा श्लोक जर मंदिरात गेला, मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरुद्ध मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये, तो मराठीमधून आहे. जगी भीमतो मारुती ब्रह्मचारी समस्ता पुढे तापशी निर्विकारी नमो जावया लागिरी मोक्षपंथा नमस्कार माझा तया हनुमंता. अशा पद्धतीनं नित्यनियमाने आपण हनुमंताची साधना करून आपल्या जीवनामध्ये आलेली अनिष्ट अघोरी जी शक्ती आहे ती नायनाट आपण नष्ट हिला करू शकतो. अमावस्येच्या दिवशी मारुतीच्या मंदिरात नारळ फोडणं, दिवाबत्ती करणं हे आपल्या जीवनावरती आलेले संकट घालवण्याचा एक उत्तम अशा पद्धतीचा उपाय आहे. प्रभू रामचंद्राची सेवा करणारे अत्यंत एकनिष्ठ असणारे हनुमंतराय, जो कोणी हनुमंतरायाची भक्ती करतो, सेवा करतो, त्याच्यावर प्रभू रामचंद्र कृपा करतात. अशीच कृपा तुमच्या आमच्याबरोबर हनुमंतरायांची असावी, याकरता प्रत्येक जणांनी आपल्या जीवनात हनुमंतरायाची साधना करावी, अशी या हनुमंत जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मी मनोकामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण.